हे बघा, एकदम कुरकुरीत आलू भुजिया सेव हल्दीरामची शेव मिळते तशीच झालेली आहेत. कमी वेळेत आणि घरच्याच वस्तूत होते आणि खायला तर खूपच टेस्टी होते, करायला सोपी आहे. तसेच ही सेव 2 ते 3 महिने स्टोअर करून ठेवू शकता. चला तर करूया आलू भुजिया शेव. नमस्कार, Jyoti Healthy Aahar तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. मी येथे मध्यम आकाराचे बटाटे बॉईल करून बटाट्याची साल काढून घेतलेली आहेत. आता हे बटाटे किसणीने किसून घेऊया. किसून घेतल्याने आलूच्या गुठळ्या पडत नाही आणि शेव एकसारखी पडते. मी तुम्हाला महत्त्वाची टिप्स सांगते. बटाटे उकडताना मात्र एक काळजी घ्यायची, बटाटे डायरेक्ट पाण्यात उकळायचे नाही. आपण कुकरमध्ये वरण भाताचा डबा ठेवतो आणि डब्यावर झाकण ठेवतो. त्या झाकणावर बटाटे क्लीन करून ठेवायचे, म्हणजे बटाट्यात पाणी जात नाही आणि बटाटे वाफेनं शिजून येतात. आता या किसलेल्या बटाट्यामध्ये 1 चम्मच मिरची पावडर घालूया, 1 चम्मच हळद, 1 चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच आमचूर पावडर, चवीनुसार मीठ, 1 चम्मच चाट मसाला, चिमूटभर हिंग. येथे मी कस्तुरी मेथी ताव्यावर गरम करून घेतली होती, ती क्रश करून घालूया. या सर्व वस्तू हाताने मिक्स करून घेऊया. आता या बटाट्यामध्ये सुरुवातीला मी 1 वाटी बेसन घालते, मिक्स करून घेऊया. बटाटे जेवढं बेसन शोषून घेते तेवढेच बेसन घालायचे. आता या बेसनाच्या उंड्यावर 1 चम्मच थंड तेल घालूया. आता बेसनाचा उंडा तेलाने छान मळून घेऊया. बेसनाचा उंडा बघा किती छान सॉफ्ट झालेला आहे. आता हे थोड्या वेळ पुरते साईडने ठेवूया. आता सर्वात अगोदर शेवचा साचा तयार करून घेऊया. येथे या साच्यामध्ये शेवची चकती घालूया. आता या साच्यामध्ये बेसन घालूया आणि साचा बंद करून घेऊया. इकडे मी तेल गरम करायला ठेवले आहे. या गरम तेलामध्ये शेव पाडून घेऊया.
शेववरचे बबल्स कमी झाले की शेव पलटून घ्यायची. आता शेव काढून घेऊया. अशाच पद्धतीची बाकीची शेव काढून घेऊया. ही झालेली आहेत आपली हल्दीराम सारखी आलू भुजिया नमकीन शेव. तुम्हाला मी दाखवते किती कुरकुरीत आणि खस्ता झालेली आहेत शेव. ही शेव तुम्ही 6 महिने डब्यात स्टोअर करून ठेवू शकता. ही रेसिपीसुद्धा एकदा तरी ट्राय करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.